नमस्ते. कालच आपल्या भाजप पक्षाकडून इच्छुक नगराध्यक्ष पदासाठी मुलाखती झाल्या, मुलाखती दिल्या आणि मुलाखतीमध्ये अजून कॉन्फिडन्स वाढला, कारण त्यांनी जे जे प्रश्न विचारले ते सगळे आपण ऑलरेडीच बाईटच्या द्वारे ह्याच्याद्वारे सांगितलेलेच होते. त्यामुळे इझी वाटलं सगळं आणि कॉन्फिडन्स अजून वाढलं की बाबा आता होम टू होम जायला काही हरकत नाही.
आताचं राजकारण कशा पद्धतीने होईल, विकासाच्या मुद्द्यावर बोला.
आताच राजकारण चालू आहे ते आपण आतापासून आलेला सगळा इतिहास बघतोय की 3 महिला नगराध्यक्ष झाल्या. महिला नगराध्यक्षांनी ते काम पाहिलं का त्यांच्या मिस्टरांनी पाहिलं हे जनतेने बघितलेलं आहे आणि विकासाचं काम पाहिलं, विकास झालाय का नाही झाला हे सुद्धा जनतेने बघितलं. माझ्याकडे काही असे खास मुद्दे आहेत की ते मंगळवेढ्याच्या विकासासाठी गरजेचे आहेत. तर पहिला आहे की संतभूमीसाठी आपण नगरपालिकेने काय केलं किंवा नगराध्यक्षांनी काय केलं. तर माझं असं विजन आहे की स्मारक, आपल्या साहित्यांचं, स्मारकांचं जतन व्हावं आणि ते लोकांपर्यंत पोहोचावं. दुसरं, आपलं मंगळवेढ्याचं क्षेत्र वाढवावं, जेणेकरून हद्द वाढवावी, जेणेकरून आपल्याला क वर्गातून ब वर्गामध्ये येता येईल आणि फंड असतील, काही गोष्टी असतील ते आपल्याला चांगल्या पद्धतीने विकासासाठी कामाला येतील. आणि महिलांसाठी मी नेहमीच काम करणार आहे म्हणते, तर महिलांसाठी उद्योगधंद्याची उभारणी करायची आपल्याला, बचत गटाच्या माध्यमातून आपल्याला महिलांसाठी काम द्यायचं आहे. ज्वारीचं जसं मी म्हणलं मंगळवेढा ही ज्वारीची भूमी आहे, तर ज्वारीपासूनच बाय प्रोडक्टसाठी काय करता येईल का हे बघायचं आहे. तसेच अनेक सण समारंभ आपण मंगळवेढ्यामध्ये बघतो, तर त्यामध्ये जास्तीत जास्त महिलांनी महिलांसाठी साहित्य तयार करायचं आहे, त्याच्यासाठी सुद्धा मी भर देणार आहे. राहिला मुद्दा आता ज्वलंतच मुद्दा आहे जो उस्मानाबादचा मुद्दा पुढे येतोय, पॅटर्न येतोय. तर मी आणि सुजित कदम सर आम्ही नवरा बायको एकाच पक्षातून काम करतोय आणि एकाच पक्षाच्या विकासासाठी आम्हाला म्हणजे एकजुटीने आम्ही काम करणार आहे. कारण असं होऊ शकत नाही मी एकीकडे आणि सुजित बापू एकीकडे, असं होऊ शकत नाही. तर दोघं एका मताने, एका विचाराने, एका पक्षामध्ये राहून आम्ही विकासाची कामं करणार आहे. आणि राहिले बरेचसेच मुद्दे असे आहेत की अजून काम केलं पाहिजे. म्हणजे प्रभागावाईज जर विचार केला तर प्रभाग क्रमांक 10 हा मंगळवेढ्यामध्ये सगळ्यात मोठा प्रभाग आहे, तर तिथल्या अडचणी वेगळ्याच आहेत. तिथल्या गटारीचं पाणी अक्षरशः लोकांच्या दारापर्यंत गेलेलं आहे, तर तुंबलेल्या गटारी पहिला आपल्याला त्याच्यावर काम करावं लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आज मंगळवेढ्याला बघतोय आपण 2, 3, 4 दिवसांनी पाणी येते. महिलांना सगळ्यात मोठी अडचण त्या पाण्याची वाटते. ऍटलिस्ट 2 तास दररोज पाणी हे प्रत्येक घरात आलंच पाहिजे. स्वच्छ पाण्याची गरज आहे. मी नेहमी सांगते CCTV footage असली पाहिजे. आज आपण सोमवार बाजारामध्ये गेलो तर महिलांसाठी वॉशरूम कुठं सुद्धा दिसत नाही. त्यामुळे खेड्यापाड्यातून आलेल्या ज्या महिला आहेत किंवा इथं काम करणाऱ्या महिला आहेत त्यांना ते वॉशरूमची सोय झाली पाहिजे. तसेच आज इतकी ST स्टँडच्या पुढे इतकी गर्दी झालेली आहे, तर रस्ते रुंदीकरण व्हायला पाहिजे. असे अनेक मुद्दे आहेत. तसेच प्रभाग क्रमांक 3 मध्ये जे अतिक्रमणासाठी आहे, म्हणजे मुद्दा, ज्वलंत मुद्दा आहे तो, जर 40 वर्ष एका घरामध्ये तो व्यक्ती राहिला असेल तर त्याला अतिक्रमणामधून हटवता करता येत नाही. तो एक मुद्दा मी उचलून धरणार आहे आणि त्यांना ते एक हक्काचं घर मिळवून देणार आहे. आज आपण बघतोय की कोणत्याच उमेदवारासाठी निश्चित असा पक्ष झालेला नाही. आतापर्यंत आपल्या मंगळवेढ्याचं राजकारण बघतोय गुलदस्त्यातलं आहे. कदाचित वरच्या लेवलला किंवा पक्षश्रेष्ठींनी बरं चांगलाच विचार केला असेल, कारण कोणत्याच व्यक्तीला दुखवायचं नाही, सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन आपल्याला विकासाचं करायचं आहे. त्यामुळे सगळ्यांना एक गुलदस्त्यातलं राजकारण म्हणता येईल मंगळवेढ्यासाठी, कारण तुम्ही आहे का नाही हे अगदीच ऑन the 11th आवरला आपल्याला सगळं कळणार.
विरोधकाबद्दल काय वाटतं?
विरोधकाबद्दल मला काय बोलायचंच नाही, कारण मला स्वतःबद्दल इतका कॉन्फिडन्स आहे की मी ह्या मंगळवेढ्यामध्ये जर नगराध्यक्ष झाले तर मी काय काय करेन. मी एक सक्षम, मी वेल एज्युकेटेड, त्याचं बॅकग्राऊंड खासदारापासून सगळे पद भोगलेल्या घरातून मी आलेले आहे. त्यामुळे फंड कसं आणायचं, सहकारमध्ये कसं काम करायचं, शैक्षणिक क्षेत्रात कसं काम करायचं, राजकीय क्षेत्रात कसं काम करायचं, याचं बाळकडूच मला माहेरी तर पास दिलाय. आणि इथं बघता मी तुम्हाला पहिला पण सांगितलं की आमची संस्था 75 वर्षाची जुनी संस्था आहे, जिथं आम्ही जवळजवळ 1,500-2,000 लोकांना, आजी माजी शिक्षक धरले तर 1,500-2,000 लोकांना एक रोजगाराचं साधन निर्माण केले. आणि आज 20,000 विद्यार्थी आपल्या संस्थेतून बाहेर शिकून बाहेर जातात, त्यांना सुद्धा एक सुशिक्षित नागरिक, एक सुजाण नागरिक बनवून आम्ही बाहेर सोडले, जेणेकरून ते त्यांच्या भविष्यासाठी त्यांचे शिक्षण उपयोगाला येईल. तसेच गाळ्यांच्या माध्यमातून छोटे छोटे उद्योग सुरू केलेत लोकांसाठी. जर मला नगराध्यक्ष पदाची संधी मिळाली तर माझ्या बाउंड्रीज वाढतील, MIDC मध्ये मुलांसाठी चांगली कामं करता येतील, महिलांसाठी चांगली कामं करता येतील आणि अजून अशा अनेक ज्या राहिलेल्या आहेत विकासासाठी गोष्टी त्या मी पूर्ण करेन तिथे गेल्यावर.